हे खेकडा या अशा मेलाय का? हले थोडा थोडा.
या मोडून काढतो ना मस्त शिंगडा. तर नमस्कार मित्रांनो, आपण आता ना खेकडा धराय आलो बरा का. हे पण नदीला आलो हा मस्त पैकी. आज तुम्हाला खेकडा दाखवणार आहे कशा पद्धतीने धरायचे आहे. हे पण पिशवीत काय धरले आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ आहे ना तो कंटिन्यू बघा बरं का. ह्या आता बॅटरी बिटरी आणली आहे आणि चालू आहे खेकडा धरायचं काम. चला व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर मित्रांनो या आता बोनी झाली आहे. धरला आहे कसा आहे या, कस काय खेकडा आहे, बारीकच आहे या. हे तुम्हाला दिसत का नाही काय माहिती. हे पण
चमकत
बोनी झाली आहे बरं का हे मित्रांनो. या चला आता आणखी सापडतो आम्ही या नदी मस्त पैकी. कसा सापडतो ते दाखवलं पाहिजे.
हा ना. जरा तो मग काढते इकडून लांब जरा दिसलं पाहिजे.
चल फटाफटा.
हा आवरा चालूच आहे.
हे मित्रांनो हे धरले आहे खेकड, थांबा. या मोडून काढतो ना मस्त शिंगडा.
खतरनाक.
खतरनाक. पकडा येतं का नाही? दोन दोन खेकड्या
दोन दोन.
ते दाखव या, दोन दोन खेकडी.
ते कॅमेरा गेला कोणी दोन दोन आले.
ते तो कॅमेरा म्हणाय का काय आहे तो
ते तिकडं कोणतर आलाय.
बरा का.
बॅटरी गंदी आहे का काय पण चालेल का?
रात्री खेकडा गेलो, आता मस्त ऊन पडला आहे आणि उन्हात थांबलो आहे. गार तर लय वाजत. इकडं पाठीमाग बघू शकता नदी आहे आणि या नदीत रात्री मस्त खेकडा पकडा गेलतो मित्रांनो. तर खेकडा पकडून आणले आहे. तर तुम्हाला दाखवतो बरं खेकडा. चला आता ती पिशवी तिकडच ठेवली आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पहा मित्रांनो. आता ना इथं खेकडा अटकून ठेवले आहे. तर रात्री पिशवीत आणले आहे खेकडा. तर काय तुम्हाला मित्रांनो सांगू, रात्री इतकं थंडी होती तर परत खेकडा काढा धरायचा व्हिडिओ बनवला ना मित्रांनो. तर चला आता ना हे खेकडा तुम्हाला दाखवतो बरं का इथं. हा तर मित्रांनो चला किती खेकडा आणल्या तर तुम्हाला दाखवतो बरं का. तर मित्रांनो बघू शकता आता हे पिशवीतून खेकडा किती तुम्हाला दाखवतो. या पण खेकडा जबरदस्त,
कशात?
जवळून घे बरं या खेकडा मित्रांनो. हा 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 हा
हा हा हा हा खेकडं.
हे खेकडा आता दाखव फुल मित्रांनो. या खेकडा, या अशी खेकडा या काळी काळी खेकडा. हे शिंगडा ना ते आपल्याला मस्त पैकी मिठात भुजून खायचा. तर मिठात एकदम भारी लागतात. तर चला आता याच्यातून आपण ना शिंगड शिंगड बाजूला काढायचा. रात्रीच आणलेला या शिंगड या असं शिंगडा या काळी मस्त काय मेल्या काय रात्रीच धरेला ना या अशा या त्या पाकड्या मोडून आणल्या मित्रांनो. आणि आता <clears throat> चला आता आपण मस्तपैकी मिठात भाजून खायचं आहे. तर तुम्हाला दाखवतो, चला बघा कंटिन्यू व्हिडिओ. हे बायको गारटले आवर बघ पटापटा पाकड्या काढ. आता याच्यातून मस्त पाकड्या काढायच्या आहे.
पिशवी.
पिशवीत ठेवायच्या, धुवायच्या तर मरून जातील धुवल्यावर.
नाही मारते.
हा
नाही मारते.
नाही का? हे आता धुवून काढायच्या.
घाम धुवायला पाहिजे.
धुवून काढायला लागते का?
थोडंसं
का ठीक.
वा.
मित्रांनो, हे नदीच्याच कडेला अजून हे पण आजचं वातावरण एक नंबर आहे. इथं नदी दिसत आहे ना समोर, तर ते नदी आहे, हे पण प्रवरा नदी आहे ही पण हे. तर रात्री इथंच गेलो होतो खेकडा धरायला आणि या नदीला जायचं म्हणजे लयच थंडी आहे.
या अशा मी आलाय का हल्ली थोडा थोडा.
<laughs>
या अशा खेकडा आहे.
चांगल्या धुवून काढल्या.
ठीक का हे भुजून खायचे.
भजन खायच्या.
चला तर मित्रांनो ना, या मरेल खेकडा त्या भुजून खावा.
वास नाही ना? <laughs>
नाही.
चला.
चला मित्रांनो, या मरेला ना ते खेकडा भुजून खावा आपण.
नाही, मिठा शिजवायचा पाकळ्या. चला व्हिडिओ कंटिन्यू पहा मित्रांनो.
मला टकून बिकून द्या नाही तर का खाणार का तुम भजन मटण तुझा.
का? हा मग भुजून खायच्या ह्या मित्रांनो, आता भुजून खायच्या या मरेल खेकडा. हा पण मग मी या का या जा.
म्हणजे काय नाही सोडता.
हा पण मग आवडी मेहनत करून धरल्या सोपा आहे का?
चांगली आता मी
या त्या म्हणजे रात्री नाही मरेल ते आता मेली. हा या पण आहारात मस्त आता भुजून खायची. ते तुम्हाला त्याला बेकार राहते. खेकडाची काय मग राख होते काय ना आता. हा इकडून चांगली भुजता, मधली काढून घ्यायला लागता. या हा.
मध्ये.
मित्रांनो, एक खेकड भुजले मस्त. आता हे मस्त सोलून बिलून आता मस्त खायचे आहे. तर एकदम मस्त लागत हो का. तर भुजून खेकड पण खायचा आनंद मस्तच आहे. तर नक्कीच तुम्ही असे खेकडा भाजून पण खाऊ शकता. आणि मित्रांनो, आता पाकड्या घेतल्या आहे मस्त, आता मीठ टाकून मस्त शिजवायचं आहे.
तर मिठात मस्त या पाकड्या शिजवायच्या आहे, शिंगडा पाकडा. तर चला बघा व्हिडिओ कंटिन्यू. मित्रांनो इथं चूल पेटत आहे मस्त, याच्यात पाकड्या शिजत घातल्या आहे. तर याच्यात शिजतील झाकून ठेवल्या आहे, तुम्हाला दाखवू नंतर. हा तर मित्रांनो आता ना हे मस्तपैकी खेकडा आहे साफ करून घेतले आहे. हे मस्तपैकी साफ केले आहे, बघू शकता हे खेकडा. आणि ते मधला जो मांदो असतो तो पड काढून घेतला या मस्तपैकी. या मांदू काढून घेतला आहे कवटी मधला. आता हे कवटी मधला मांदू काढून टीमात ठेवला आहे आणि खेकडा मस्तपैकी फ्राय करण्यासाठी याच्यामध्ये घेतला आहे. पण जबरदस्त तयार करण्यासाठी मस्तपैकी वाटीमध्ये कांदा खोबरा भाजून घेतला आहे. तर मित्रांनो ही आता कढई, तर याच्यामध्ये आता जे काय खेकडाचा मांदू आहे तो टाकायचा आहे. मस्तपैकी खेकडाचा मांदू, त्याच्यामध्ये मसाला, हे सगळं मसाला टाकून घ्यायचा,
मिरची, मीठ, हळद.
मिरची मीठ सगळा, हळद, जवळ बरा मांदू वरून खेकडा इकडून दाखवायचे तो उलटी कडे झाला देवीच्या.
हो.
हे आता मस्त पैकी खेकडा टाकले आहे फ्राय करण्यासाठी, जबरदस्त. कसं काय मित्रांनो, याला मस्त पैकी कलर आला आहे. चुली मस्त चालू आहे फ्राय. पाय हलत का खेकडा येतो स्वयंपाक करायचा. याच्यात मिरची मसाला त्यानं वाटून घेतलाय. टाकला आहे मसाला मस्त, कांदा बिंदा वाटून मस्तपैकी फ्राय. पाणी बिणी ओतून घ्यायचं जितका रस्सा पाहिजे तितका.
हम्म.
चला. चला मित्रांनो, मस्तपैकी तयार झाला आहे, बघू शकताय एकदम जबरदस्त. हा, हे पण जबरदस्त मस्तपैकी गरमागरम. चला आपण आता मस्त खाऊन पाहूया कसं काय आहे. हे पण जबरदस्त झालेला आहे. एकदम सुका केला मित्रांनो, रस्सा पण नाही त्याच्यात, सुका मस्त केला या जबरदस्त. चला मग मित्रांनो, पाहतो खाऊन कस काय झालेला आहे. जे काय खेकडाचा फ्राय जबरदस्त मित्रांनो. हे पण टेस्ट तर एक नंबर आहे मित्रांनो. हा, तर अशा पद्धतीने बनवला आम्ही खेकडाचा कालवण मस्त. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे कळवा बरं का. ज्यांनी लाईक सबस्क्राईब केलं नसन तर सबस्क्राईब करा आणि हाईप करायचं राहिला असेल तर हाईप पण करून घ्या मित्रांनो. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच सपोर्ट करा मित्रांनो. बाय बाय सगळ्यांना, जय आदिवासी, जय maharashtra, सगळ्यांना बाय बाय.